नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर आमचे सगळे कामं वगैरे सगळं झालंय एकदम.
आता टेन्शन नाही राहिलं.
आता टेन्शन नाही, सगळं झालंय.
<laughs>
की दादाची पण आंघोळ, पप्पा गेलेले काल थोडे गावाला बाहेर, म्हणजे एका दिवसासाठी. पप्पा आले रात्री.
एका दिवसात तुम्ही कदरले.
एक पप्पा एका दिवसात हे कुठे ते कुठे, ऑफिसला नाही गेली का?
<laughs>
मी गेलीच नाही. पप्पा नसले मी कशाला जाऊ? पप्पा असल्यास मी ऑफिसला जाते, नाही तर नाही जात.
नाही तर जात नाही. पण आता चल आपण जाऊ.
हा हा, मी एकटी नाही जात, मला एकटीला म्हणजे जायला काय नाही.
आणि अगं ते झाडं ऐक ना, ते झाडं किती आले, काय काय आले त्याच्यात पाहावं लागेल जाऊन.
हा, तेवढं तिथं चालायला मग मग मी मी पण येते, हळूहळू चालते.
हां.
तिकडं गाडी मोठी जात नाही तिकडं त्या.
कुठं? मग हळूहळू चिखलात तुझा पाय दुखतो, चिखल आहे तिकडले, तुला चालता पण येणार नाही.
काय होतंय, चालेल, काय नाही, चालता येईल एवढं काय नाही, जावं लागेल, पाहू काय आहे, काय नाही.
येडी का काय?
आणि हात थोडा दुखतोय आता.
थोडा दुखतोय मग त्याच्याकरच म्हणतो तू चल.
हा. हात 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 पाय पण जाऊ द्या, काय नाही, दुखू द्या.
<laughs> हा. अगं कशाला येते तिकडं?
वाटलंच तर आज संध्याकाळी जाईल मी दवाखान्यात. पहिले कामं करून येते सगळे.
दवाखान्यात जाय मग. का चाल चाल, नाही तर उद्या संध्याकाळी जाऊ दवाखान्यात.
नाही आता तर हे होईल, काय वेळ होईल ना, संध्याकाळी एकदा जाऊ.
नाही तर विशालला घेऊन जाय.
पहिले ऑफिसचे कामं बघू द्या ना, काय भाडोत्री काय कसं आहे काय, लोकांचं सगळं माझ्यावर असतंय डिपेंड, माहिती आहे का?
बरं ते हां.
तर मला ते करावं लागतं ना. त्यांच्या सगळ्या काय प्रॉब्लेम काय नाही, लोक आपल्या रूममध्ये टिकतील का असं जर त्यांना भेट नाही दिली, बाकीचे कामं नाही केली, तर कोणी आपल्याला काम करेल का आपल्याकडून सांगा.
नाही नाही ना.
आपल्याला रोज त्यांना व्हिजिट द्यावा लागेल, त्यांच्या मनासारखं वागावं लागतं, तेव्हा आपल्याकडं लोक राहतील. काही लोक भाडोत्री आमच्याकडे 3-3, 4-4, 5-5 वर्षापर्यंत राहतात आणि नंतर माझ्याचकडनं रूम घेतात, जमीन बी घेतात आणि रूम बी बांधून घेतात, असं करतात.
हां.
मग माझ्या रूममधून हसत खेळत दुसरे, आणि मी पण त्यांना आनंदात बोलते, अभी 3 साल हो गए आपको, अच्छे से खुद का ले लो.
<laughs>
हा, मग ते स्वतःच घेतात मला.
त्यांना बरं वाटतं जरा.
हा, आणि मला असं वाटत नाही की माझे भाडोत्री का बरं स्वतःच घेतात. माझं मन तेवढं चांगलं आहे आणि त्यांना माहीत आहे. मग ते त्यांच्या मामाला बोलवतात, कोणी काकाला बोलवतात, मला कस्टमर शोधायची पण गरज पडत नाही, असं आहे माझ्यावालं.
मग त्यांना घ्यायला लावतात. <chuckles>
मग माझा वर्ष 6 महिने का खाली राहणार रूम, मला त्याच्यात फरक नाही पडत. पण मला असं वाटतं त्यांचं स्वतःचं व्हावा, त्यांचं चांगलं व्हावा, असं मी विचार करत असते.
कोणाचं चांगलं झालं ना तर बरं वाटतं असं. हम्म.
तर त्यांचं खरोखर चांगलं होतं आणि तेच मला कस्टमर देतात. मला जायची गरज पण पडत नाही कुठे, कारण की तेच त्यांच्या याला बोलवतात, त्याला बोलवतात, मॅडम बहुत अच्छे इधर से ले लो, दुसरी जगह से मतलब असं म्हणजे हे करून तेच लोक बिचारे मला पार्टी देतात.
कुठंच जायची गरज नाही. हा हा हा.
मला ऑफिसला बसले का फोन, घरी असले तरी फोन की मॅडम रूम चाहिए, खुद खुद केले असं हे ते. भाड्याने तर आपले कधीच रूम खाली नसतात, कधीच नाही लगे माझ्यावाले.
रूम नाही खाली आपल्याला.
त्यांचेच लोक जवळपास हिंडतात.
रूम खाली काय राहतच नाही.
मी इथं असते घरी तरी पण लोक माझे रूम भरून देतात माझ्या भाडोत्री. म्हणजे आपले नसते पण दुसरे लोक किती चांगले असतात आपल्यासाठी, हे असं.
हम्म. दुसरे लोक चांगलेच असतात.
हा, त्याच्यामुळे आपल्याला पण व्यवहार बनवावा लागतो तसं.
बरं ते जाऊ दे, साडी तुला चांगली दिसू राहिली.
चांगले दुसरे काय
हां. का हे टिकली बारीक लावली त्याच्यामुळे तू तसं झाले.
काय कशी मग कशी लावते तुम्ही?
मोठी टिकली लाव जरा.
मोठी.
जरा म्हणजे साडी तो हे ना, ही मोठी टिकली लाव.
हा. <laughs> कुठली?
कोपरगावला कशी मोठी टिकली लावायची, ही बाई इथे ही लाव.
<laughs> ही कोपरगावला लावायची अशी टिकली हो मी खरंच.
हा. हा, मग याच्यावर आहे ना चांगलं दिसतं आणि भरदार माणूस दिसतं.
आई नाही ना, आता नाही ना, आता नाही ना लावा वाटत. कोपरगावला मी अशा टिकल्या लावायची. आणि तुम्हाला अल्बम दाखवायला वाटलंच तर आता मायराला तर दाखवायचाच आहे.
आणि मग
ती मला कालपासून बोलती, मग मी अल्बम काढा दाखवायचं. हे बघा, अशी एवढी मोठी टिकली लावायची मी कोपरगावला आणि मधून भांग पाडायची, मधून भांग पाडायची आणि एवढे मोठे मोठे केस असायचे आणि येलीच घालायची.
हा, मग पाय बरं आता.
फक्त फक्त टिकली सिंदूर एवढंच राहील, पण लिपस्टिक वगैरे नाही लावायची मी.
<laughs> त्याच्यामुळं
हा, मी परत सांगते तुम्हाला, मला तिकडे हा तिथे नव्हते लावत, कारण की तिकडे हा सगळं होतं आणि तेव्हा त्या टायमाला लावायची आपल्या.
नाही, लिपस्टिक तिकडे चालत नाही. सासू सासरे होते, देर भाई होते.
मी कधी लावलीच नाही लिपस्टिक त्या टायमाला.
नाही, तिकडे लावलीच नाही ते.
हा, लग्नाच्या आधी पण नव्हते लावत मी. साधं मेकअप, ड्रेस वगैरे सगळे हे करायची, पण लिपस्टिक नव्हते लावत.
हा,
आणि नंतर बी नाही. मग मी आता हा
तुला सांगितलं नव्हतं ना लिपस्टिक लावायची का मी?
कोणी आता तुम्ही सांगितलं का लावताय म्हणून?
आता लावायचं ना.
अच्छा, आता बरेच दिवसापासून लावते मी.
आणि मग
<laughs> माझे पोरं मोठाले झाले तेव्हापासून मी लावते. आणि बघा टिकले खरंच नाही हो, नाही चांगले दिसत.
हा, चांगली दिसते, राहू दे.
नाही हो, ऑफिसला आता लोक रोज ऑफिसला मी वेगळी असते ना, आज कसं काय एवढी मोठी टिकली लग्न कार्यात चालन कशामध्ये हळदी कुंकाच्या याला.
अरे ये ना, आता चांगलं. नाही ना, चांगलं दिसते. मग मग त्याच्यावर हळदी कुंकू लाव ना.
आय्या, याच्या हळदी कुंकू लावू काय बोलताय?
<laughs> मग अरे मग काय होतं?
<laughs> जाऊ द्या, चांगले दिसते का ते कमेंट करून सांगते.
हा,
खरंच मी त्या टायमाला बारीक होते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित येणी दिसायची, साडी चांगली दिसायची. आता एवढी झाली आपाच्या पाटापा.
नाही, आपाटापा नाही.
नाही हो झाली बाबा, मला तर वाटतंय मी लय वजन वाढलंय माझं.
नाही नाही, तुझे तुला वाटतं पण
मला खरंच वाटतंय.
नाही नाही, चांगले.
चला हो, आता उभी क्लिप घ्या, उभी क्लिप. चला लवकर लवकर काढा गाडी.
अरे मला तर तो टिकली काढली, तीच टिकली.
हा आता टिकले कशाला काढू, घाई घाईत आली आहे परत मध्ये एक ते वाटलंच तर लावेल मी ऑफिसमध्ये गेल्यावर.
<laughs> बरं झालं, पण चांगली दिसते. पण चांगली लाव, चांगली दिसते, चांगली दिसते.
हा नाही चला काय
तू कोणाला कोणाला विचार. अरे खरंच ना, खरंच चांगली दिसते.
हा चला लवकर, गाडीवर परत ठेवली मी ती गाडी काढा लवकर. मंदिराचं काम इथपर्यंत आलेलं आहे आणि खूप इकडे म्हणजे बसायला जागा ठेवली आपण, एवढी ठेवूनच दिली बसायसाठी, कारण की इकडे कीर्तन वगैरे भजन पडशील बाबा बाबा. आणि बघा मंदिरचं काम कितीपर्यंत झालंय. माझे पोरं कधीचे बोलतात, आतमध्ये पण दाखवते तुम्हाला. बघा मस्तपैकी वरतून दाखव पर्यंत झालंय एवढ्या याच्यात मस्त. आणि एवढ्या याच्यात पिंड वगैरे सगळं काही जास्त काय मोठं नाही तिकडे बसायला, जेवढं हे होतं. आणि तिकडनं बाहेरून दाखवा किती भारी दिसत आहे, बाहेर दाखवा तुमचं मंदिर दाखवा. दोन्ही पण दरवाजा बघा किती भारी लागतो. मेन म्हणजे दरवाजा खूप छान लागतो.
तर मी आता पहिलं आल्या आल्या ऑफिसला सगळीकडं राऊंड मारले, रूमकडे सगळ्या झाडाकडं पाहिलं, सगळ्या झाडं बराबर आहेत का नाही, त्यांना बांधलं.
झाड हा.
मंदिराकडे गेले, मंदिराचं किती काम झालंय, लवकर होईल आता मंदिराचं पण, श्रावण महिना थोडंच राहिले आता.
थोडं राहिलेलं आहे आता. हा.
तिकडे गेले, बाकी साईटवर गेले, भाडोत्रीकडे गेले, सगळे पाय दुखले बघा आता. म्हणजे पाय आता दुखू दुखले तर का व्यायाम झाला आणि मग मेहनत करायलाच पाहिजे, मेहनत शिवाय काय नाही.
आता व्यायाम झाला तो. हा, मेहनत.
आणि आपण जर एकदा बसलो ना माझ्या वयाचं तर बसूनच राहील, ते पाय हे होणार नाही, म्हणून चालत राहायचं जे होईल ते.
हम्म. थोडं फिरलं पाहिजे हा.
हा, तर आता जाते मस्त. मायराचं चाललंय की मम्मी मला अल्बम बघायचा आहे, साड्या द्या काढून मला, साड्या <laughs> मला साड्या दाखवा कुठल्या कुठल्या.
<laughs> तिला दाखव आणि सगळ्या तिला जे आवडेल ते घे.
म्हटलं आले कपाटाची चावी माझ्याकडे होती, बाकी ते मला परत लक्षच नाही. सकाळी मी हे केलं काय कामवालीला हे दिलं आणि चावी माझ्याकडेच आली त्या परसमध्ये.
हा ना.
तर मी सांगितलं येते मी लवकर, तुला दाखवते साड्या आणि हे पण अल्बम बी दाखवते याचा.
आता अल्बम पाहू जाऊन.
तिला दाखवते. आणि हिंडून हिंडून बघा कशी झाली, पूर्ण फिरून फिरून दमले.
लय घाण.
अजून पाणी पण नाही पिलं मी, पाणी इथं ठेवलं ऑफिसमध्ये उतरलो तर सगळीकडं पहिलं हे झालं, पाहून आले.
हा ना, लय थकवा आला आता.
मंदिराच्या तिथं जाऊन आली, सगळं काही तिथं पाहिलं नीट नाटकं
मंदिर नाही दाखवलं आता आपण. मंदिर नाही दाखवलं.
दाखवलं ना,
दाखवलं का? मी तिकडे गेलो होतो ना त्याच बाजूला.
दाखवलं नाही, दाखवलं सगळं दाखवलं. तर आता निघतोय. मोठी टिकली लावलेली कशी वाटते काय माहिती.
कोणी बोललं असं ना तुला मोठी टिकली काऊन लावली काय?
कशाला कोण बोलन मला, मी मॅडम आहे इथली, मला कसं काय बोलतील भाडुतरे लोक बिचारे. जेंट्स असल्या रूमवर ते कसे बोलतील, लेडीज असल्या तर बोलू शकतात मला.
पण ते चांगलं दिसते का वाईट दिसते असं काय बोलले असतं ना. हा ना मग.
आ बिचारे ते भाडोत्री तर आपले किती केलं तर ते आपल्याला कसे काय बोलतील, मोठी टिकली लहान टिकली हे नाही बोलू शकत ना. तुमचं काही पण चालतं.
<laughs> अगं मग बोलत असं कोणी.
<laughs> लेडीज असल्या तर मला बोलतील बायका, आणि त्या पण माणसं असल्या कसे बोलतील नाही तर लगेच हे करतात. मला बोलले मी बसतो, तू हे जाय सगळ्या भाडोत्र्या इकडं.
चल.
हो मी आले सगळीकडनं हे केलं. आता काय मोबाईलवर सगळे रेंट वगैरे देतात, पण मग रूममध्ये बघावं लागतं कुठं काय आहे, कुठं प्रॉब्लेम आहे, काय आहे.
हा मग.
चला सगळे ड्युटीला गेलेले आहेत, सगळे काही आहेत घरी. लहान पोराकडे लक्ष द्यावं लागतंय, प्रत्येकाचे लहान असतात.
चल आपला किट्टूला भेटायला ना आता.
चला आता आम्ही जातो मस्तपैकी. आता वाजले 3 आणि आता आम्ही जातो 3 वाजताच. आज लवकरच, रोज 5-6ला जाते, 7-8 बी वाजतात कधी कधी, 8-9 वाजतात.
मग आता टाइम होतच त्याला मग.
असं काय नाही आमचं, जसे काम येतील ऑफिसमध्ये आले का कस्टमर तर बसावंच लागतं. पण आज आम्हाला लवकर जायचं आहे मायराकडं, थोडा गोट गप्पा गोष्टी करते ना. तिला म्हणलं बाई बाळाला सगळं खाऊ घाल, दूध चपाती घाल. तिने सकाळीच खिचडी बनवलेली मस्त, त्याला सगळ्या डाळी टाकून मस्त बनवलेली. मला उठूस तर खाऊ पण घातलं तिनं त्याला.
सगळ्या डाळ टाकून चांगलं वाटतं पण.
आणि मग मला मी पप्पाने त्याला आंघोळ वगैरे घातली पप्पाने, मी माझी आंघोळ केली, तयारी केली थोडंसं, तिने देवाबत्ती वगैरे केली भगवंताला, अगरबत्ती मेणबत्ती लावली. आणि मग मी इकडे आले, थोडं जेवली. तिने वांग्याची भाजी बनवली आणि चपाती बनवली लवकर. मला वांग्याची, कारण त्या दिवशी वांग्याची आज पप्पाने आणले तर बोलली मला पण वांग आवडतंय मम्मी.
वांग्याची लय फेवरेट आहे ना आपल्याला.
लय भारी बनवलं तिनं. वाळल्या मिरच्या घेतल्या, सुकलेल्या मिरच्या, तिनं शेंगदाणे घेतले, नारळ घेतलं, वर नारळ, त्याचं रेसिपी म्हटलं काय ग रेसिपी दाखवायची ना.
वांग्याचं म्हणजे आपल्या घरात
मग बोलली मम्मी कोणीच मी नाही पकडायला कोण नव्हतं ना मोबाईल. म्हणलं मला उठवायचं ना लगेच. आणि मी रात्री पप्पा बाहेर गेलेले होते आणि किटून मी होतो, तर इतकं मला हे झालं, पप्पा पहाटे 4ला आले आणि मग मला कुठं झोप येते रस्त्यानं सगळे कोणी असल्या पप्पा वगैरे तर आपल्याला झोप नाही येत मला कोणी पण रस्त्यानं असल्यावर.
हा, मी काल बाहेर गेलो.
कोमल बॉबी असू, बबली प्रीतम असलो, विशाल ते येताना असताना रस्त्यानं, तर मग मला झोप नाही. जोपर्यंत घरी येतात तेव्हा मला झोप लागते. मग पप्पा आले, बेल वाजवली, मी दरवाजा उघडला, मग ते झोपले 7-8 वाजूस तर.
मग
मायरानं चपात्या थोड्या बनवल्या, वांग्याची भाजी बनवली आणि मी पण 2 चपातीच खाल्ली आज, कारण की भाकर म्हटलं जाऊ दे, मला पण कंटाळा आलता आणि मग मी तिला कशाला सांगू भाकर बनव बाई मला, मी चपाती नाही खात, जे असेल ते घेतलं खाऊन.
हा,
चला
चला आता घरी जाऊ.
आता घरी जाऊ. नुसतं हे दाखवलं चालेल, वरचा पत्रा.
बघा आपल्या ऑफिसपासून मंदिर किती भारी दिसतं पाय,
हा ना, लय भारी दिसतं.
आहे ना? रोड, मंदिर, रूम.
मस्त भारी दिसतं. चला चला आता नंतर दुसरी घातली ना.
ही पण भारी.
जी आवडेल ती घालायची माझी, असं नाही.
पण असं बरं जास्त जडवाला साडी नाही आवडत.
हा तुझे मला ब्लाऊज नाही येऊ शकत फक्त तुला शिवलेले, पण माझे तू अल्टर करून सगळे घालू शकतेस, समजलं का?
हा, ते तर आहेच.
हा माझे अल्टर करून तू कुठलं पण घाल.
तुमचे बघू ते ब्लाऊज कलर.
हे ग्रीन कलर लय भारी दिसते ना अजून.
तुमचे नाही येऊ शकत मला ब्लाऊज.
नाही येऊ शकत, अल्टर करून देईल ना मी, टेलर आहे मग तुला मी अल्टर करून देईल ना.
हा.
घाल ना कुठलं घालायचं ते, घालून काढ ना त्याच्यावर. लय भारी. ही नाही आवडली ना, जड नाही तुला.
एवढं सिम्पल.
मग पिवळीवर काढ आणि अजून कुठली रेडवर ते दिवशी घातलीस.
त्या दिवशी घातले, मेकअप होता त्या दिवशी तिचा.
हा मग अजून घाल, तुला ज्या पाहिजेत हलक्यावाल्या पण भरपूर. तुला बोलली ना मला रील काढायला हशी नाही का?
ही पण छान आहे पिंक कलर.
हा ती पण छान आहे, तिच्यावर पण काढ.
अशाच आवडतात.
हा मग मग घाल नाही याच्यावर रील काढ ना लगेच, आताच घाल मग काय नाही.
सिम्पल हे बघ बरं. याच्यावर
हा म्हटलं आताच घाल नाही, लगेच तुला ब्लाऊज मी अल्टर करून देते, तुला आताच घाल.
चालेल.
घाल याच्यावर आणि लगेच रील काढते मी, त्याला काढायला होते लगेच विशालला <laughs> लगेच काढायला होते तू काढ.
पिंक कलर.
मग त्या दिवशी ते बोलली ना ते हे माझं अगं लय हे मी तुला त्या दिवशी तर हा ड्रेस का दिला, मी एकदाच घातला होता पाय, तेव्हा किती बारीक आहे बघ, हे बघ हा तरी झूम केला तुला आला का नाही, हे बघ एवढी बारीक आहे मी.
हम्म. आता नसता आला तुम्हाला फोटो.
आता मला नसता आला. आणि तो पण मी घेतलेला होता एकदाच, तो घातला पण नव्हता मी 3-4 वर्षापूर्वी, पण ते थोडीशी शिलाई उखळी डान्स करता करता आला नाही ना, जास्त फिटिंग झाला ना गे.
हा. हा. ते व्यवस्थित होता ड्रेस, पण ते शिलाई उखळली असं.
हा नवीनच होता. मग कोमल मला घेऊ लागली याच्यामध्ये गेली होती, बोलली मग मी तुला कुठला पसंत आहे, व्हिडिओ कॉल केलता.
मग पण तुम्हाला हा नाही आला त्याच्यामुळे तो घातला.
हा, तुला ह्यो नाही ना आला, मग आला असता म्हणून मी म्हटलं तू हा घाल बाई. आणि मी हा पण मी एकदाच घातलेला आहे बाई. बाई एवढी कोमल बारीक आहे किती आहे. आणि मी ते पण झाले आणि मी एकदाच घातलेला आहे फोटो, नंतर मग मी हा
पहिले सगळे बारीक होते वाटतं. हे पण आहे किट्टूचे पप्पा आहे ना.
हा बघ तो पण बारीकच आहे. एवढं हे नाही कोणीच. आणि ते बघ केस वगैरे चांगले माझे.
भारी आहे.
ते नका, ते नका, हे नको दाखव बिनकामाची.
ही आई आहे ना.
आईचं काय नाही, माझी आई ती पण. हा बबलीच्या आणि बबलीच्या लग्नातले.
छान आहे सगळे. नाही, कोमलताई किती वाढल्या गेल्या.
हे बघ माझी माई ग.
आई आहे ना.
हा आम्ही बुद्ध गयाला गेलेलो बघा, कोमल मी.
आजी. हम्म.
हा हे बघ.
कोमलताई तुम्ही सारखेच दिसता.
हा त्या बाई किती बारीक आहे. आत्ता गेलतो आम्ही याच्या, ती 12वीला 10वीला होती कोमल.
हम्म. हा का?
हे बघ माझे ड्रेस तेव्हाची.
हम्म.
हे बघ आई माय चांगली होती ग बाई माझी माय, पण लागलं माझ्या मायला टेन्शन झालं.
आई तेव्हा चांगल्या होत्या.
काय माहिती.
माझी आजी पण आजीची दिसती.
हा ना केस किती मोठे मोठे पाहिजे.
हम्म.
गेले सगळे केस गेले.
हम्म.
काय बाई इथं पण माई बुद्धगयाचंच आहे.
मायला घेऊन गेलते का?
हा आम्ही 21-22 दिवस होतो माय मी कोमल.
आणि प्रियाताई कुठे?
प्रियाताई कॉलेजला होती ना म्हणून गेलो.
हा का?
आणि मग पप्पा कोपरगावला गेले म्हणून काय वाटलं नाही. पप्पा जेवण किटूच्या पप्पाला काय येत नव्हतं ना.
आणि हा आता सध्या काही येत नाही.
<laughs> तर किती लहानच होता नाही, कॉलेजला होता तो पण. मग पप्पा येऊन जाऊन करायचे, 2-3 दिवसच कोपरगावला राहिले, मग पप्पा इकडे राहायचे. आणि मग मी 21 दिवस राहिले नाही, मग बबली आली ना, बबलीला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या ना कॉलेजवरून, मग मी गेले आणि 2-3 दिवस झालं मला लगेच बबली घरी आली असं, म्हणून मग मी गेली ना, तिला सुट्ट्या होत्या नर्सिंगच्या.
हा. नर्स. हा हा.
मग बबली आली, मग बबली आम्ही सगळे म्हणजे भावाला तिनं सगळं बनवून वगैरे दिलं जेवण वगैरे आणि हे केलं सगळं काय. तर असं बाई तुला घाल साडी व्हिडिओ काढ लगेच रील काढती पाती, त्याचा ब्लाऊज शोधावं लागेल मला. येडेवण नाही करायचं, घालायचे पटापट असं काय देते ना मी घालून, गरिमासारखी तर नाही येणार पण देते घालून सिंपल मस्त.
मग साडीच घालता येत नाही पण. हा चालेल. गरिमासारखी नाही घालायची आपल्याला.
<laughs> लय भारी वाटेल पाहिजे मस्त टेरेस जाईन, इतकी भारी रील काढ. तुम्ही रील पहा मायराच्या याला जा, <laughs> मायरा विशाल याला जा युट्यूबला करा आणि हे करा.
पाऊस बघा बाहेर. याच्यावरचं ब्लाऊज.
आहे मी तुला देते ना, तू हे तर कर सिम्पलच आपलं. ते सगळेजण तिकडे हे करत होते ऑफिसकडं, तुमची सून खूप छान दिसते पण मेकअप नका करू, बिगर मेकअपची लय भारी दिसते. <laughs> तर मी सांगितलं असं का, डोळे बारीक दिसत होते.
मेकअप लय डोळे बारीक दिसत डायरेक्ट.
मी म्हटलं आम्हाला पण ते थोडंसं हे झालं, बिन मेकअपचीच तिले भारी वाटते, पण मेकअप करावं लागेल ना, असं थोडे कधी कधी काय फंक्शनला तर करावं लागेल ना.
जास्त प्रोडक्ट लावूनच चेहरा खराब केलाय मी तर.
हा ना चल तिकडे मंदिराचं काम भरपूर झालंय मस्तपैकी.
हा का?
हा सगळं झालंय आता मंदिराचं काम, आता हे करू आपण. चल नुसतं ना कलर चालू आहे आता, झालं लवकरच.
कलर बिलर दिला सगळं.
आणि त्यांना लय हे लावला टाईम जेव घालायला, किटू ना.
कोणाला? एक एक तास जवळ बसावं लागतं मला जेवू घालायला.
हा, मग एक तसंच होतं बाई, असं एक तास बसावं लागतं, हात हे दुखून जातोय ग.
आणि असं आवरलं का डायरेक्ट असं एकदाच हे करून टाकतोय तो. असं मी आवरून टाकलं सगळं मस्त
हा, हात.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बेडवर जाऊन सगळं हे करून टाकायचं.
हा, नाही, पसारा लय करते बाळ माझं, म्हणून पसारा दिसतो ना आपल्या याच्यात. सगळे कमेंट बी करतात.
हम्म.
आणि आमचं किचन ना 2-3 वर्षापासून माझं लक्ष पण नाही. किचनच्या टॉरल्या आहेत ना, सर्व निघाल्यात. आता दिवाळीला मी ते सर्व किचन बराबर करते, तोपर्यंत राहू दे.
हा.
आता थोडी पैशांची पण अडचण आहे KHARAT MUMMY. किटू
यो.
आ आ तू नाही
मी नाही येतो.
मग कोण आहे?
ना बाई, माझं बाळ नाही, त्याचा पप्पा आहे ना हो. कसं तुम्ही हे करताय बघा, त्याचा पप्पा आहे लहानपणचा.
अरे हा, लहानपणचा पप्पा. यो यो पप्पा आहे.
हा, तो म्हणतोय मी का नव्हतो इथं, तू होता ना बाळा रे, मम्मी संग तू गाडीत बसला होता.
पण हे तुझ्यासारखं दिसतंय. ही बबी आखरी.
सगळं त्याला सांगावं तर आपल्या त्या रूमला काही तिकडे काय. आणि एवढे माणसं आले की आमचे खरंच आता हे व्हायनात.
नाही ना, त्या मशीनमुळे जादा जागा हे राहिली.
हा, जरा सामान जास्त झालं.
तिथे ऍडजस्टमेंट नाही होत तिथं समोर हॉलमध्ये नाही होत.
नाही होत ना. हा, हॉलमध्ये नाही होत आणि किचनमध्ये नाही ना.
मग ती मशीन वर चालतच नाही, हॉलमध्ये ठेवायचीच नाही ती मशीन आपल्याला.
नाही ना, मग कुठे ठेवायची, ठेवून कुठे ठेवणार, असं आहे ना.
ते पण आहे.
ते खराब होऊन जाईल ना दुसरीकडे ठेवले तर. नाही, मी चालन ना आता, दवा गोळी येते ना, उद्याला जाऊ दवाखान्यात, आजच जायचं होतं.
तुम्ही चालाच त्याच्यावर.
आम्ही चालणार ना, रोज चालणार, फक्त मला दवाखान्यात एकदा जाऊ दे. एकदा चालली का ते पाय जास्त.
हा, तर आज येणार आहे का हॉस्पिटलमध्ये?
हा, बघते ना, लवकर आवरून घेऊ आपण जेवण आणि जाऊ वाटलंच तर.
बर.
जाऊ ते म्हटलं, काय बोलते डॉक्टर मग बघू. तर चला, आता आमचा अल्बम वगैरे पाहणं झालं, तिला सगळं काही दाखवलं मी. आता तिला साडी घालून देते ना. आम्ही आता हा ब्लॉग इथं एंड करू.
इथंच एंड करू.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आमचा किट्टू दादा तिकडे झोपलाय हॉलमध्ये, त्याचा पप्पा तो.
सबस्क्राईब. <laughs>
तर चला, बाय बाय.